<coughs> तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये तुमचं. बऱ्यापैकी आता खरीप हंगाम इथं सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पिकाची लागवड होते, ज्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे यावर्षी मक्का या पिकाची भरपूर सारी जी लागवड आहे किंवा लागवडीचं क्षेत्र आहे तर ते आपल्याला तिथं वाढलेलं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर, मूग, उडीद, सोयाबीन किंवा कापूस यांसारख्या पिकाची आपल्याला जास्तीत जास्त लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि एकंदरीत आपण कोणत्याही पिकाचा जर विचार केला मित्रांनो, तर त्या पिकामध्ये जे उत्पादनात घट होते, एकतर सगळ्यात महत्त्वाचं प्रमुख कारण असतं तर ते म्हणजे त्या पिकातील रोग व कीड. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, दुसरं सगळ्यात महत्त्वाचं प्रमुख कारण आहे तर ते आहे तर त्या पिकातील गवत किंवा तण आपण ज्याला म्हणतो. शेतकरी मित्रांनो, गवत किंवा तण याच्यामुळे जवळपास 30 ते 40% सुद्धा तुमच्या पिकाचं जे उत्पादन आहे तर ते कमी होऊ शकतं किंवा उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट ही होऊ शकते. आता गवत नियंत्रण करण्यासाठी आपल्याला दोन प्रकार तिथं पाहायला मिळतात. मी एकतर म्हणजे मजुराच्या सहाय्याने किंवा छोटा ट्रॅक्टर असेल किंवा शेतकरी मित्रांनो बैलाच्या सहाय्याने जी काही वखरणी, कोळपणी किंवा आपण छोट्या मोठ्या ज्या पाळ्या घालतो तर त्या वखरणी कोळपणीमुळं किंवा खुरपणीमुळं आपण गवत नियंत्रित करू शकतो. आणि दुसरा जो पर्याय आहे तर तो थोडा खर्चिक कदाचित वाटू शकतो, थोडाफार खर्च करावा लागू शकतो, तर ते आहे बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, नेमकं आपण वेगवेगळ्या पिकामध्ये कशा प्रकारे तिथं तण नियंत्रण करू शकतो, कोणत्या प्रकारच्या तणनाशकाची फवारणी करू शकतो ते तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. परंतु त्याच्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही वखरणी, कोळपणी, खुरपणी किंवा आंतरमशागत तुम्ही तुमच्या पिकामध्ये जर केली मॅन्युअली, तर तुमच्या पिकाला त्या आंतरमशागतीचा खूप जास्तीत जास्त फायदा हा झालेला पाहायला मिळतो. आंतरमशागत केल्यामुळे शेतकरी मित्रांनो, एकतर तुमचं जे तण आहे किंवा गवत आहे तर ते सुद्धा तिथं नियंत्रित होतं. त्याच्यासोबतच आपल्या जमिनीचा जो काही वरचा भाग राहतो तर तो कधी कधी कडक टणक झालेला आपल्याला पाहायला मिळतो. काळी कसदार जमीन असेल तर पाऊस पडल्यानंतर थोडं एकदमच जी जमीन आहे तर ती कडक झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे जी हवा आहे जमिनीमध्ये तर ती खेळती राहत नाही. परंतु खुरपणी, वखरणी, डावरणी जर केली, तुम्ही स्वतः निरीक्षण केलं असेल, जर तुम्ही कोणत्याही पिकात खुरपणी किंवा वखरणी जर केली तर ती वखरणी खुरपणी करून झाल्यानंतर 2-3 दिवसामध्ये जे तुमचं पीक आहे तर ते तेजदार किंवा चांगल्या प्रकारे चकाकी आपल्या त्या पिकाला आलेली पाहायला मिळते. त्याच्यामुळे माझा तर पहिला सल्ला तुम्हाला असा राहील, जर तुमच्याकडं लेबर असेल, बैल असतील घरचे किंवा छोटा ट्रॅक्टर असेल तर या ट्रॅक्टरच्या सहाय्याने, बैलाच्या सहाय्याने किंवा मजुराच्या सहाय्याने खुरपणी, वखरणी, डावरणी आपल्याला आपल्या कोणत्याही पिकामध्ये जर केली तर 100 आणि 101% फायद्याचं होऊ शकतं आणि आपल्या जमिनीला सुद्धा कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. परंतु ज्या शेतकऱ्याची जास्त जमीन आहे, आपल्याकडे लेबर उपलब्ध नाही किंवा काही सुविधा नाही, तर असे शेतकरी, भरपूर सारे शेतकरी जे तणनाशक आहे तर तणनाशकाचा आपल्याला वेगवेगळ्या पिकामध्ये तो वापर करताना पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा तणनाशकाबद्दलचा असा एकही प्रश्न तुमच्या मनामध्ये उरणार नाही की कोणत्या पिकामध्ये कोणतं तणनाशक आपल्याला वापरायचं. मित्रांनो, आज आपण ही जी मुख्य पिकं आहेत आपल्या महाराष्ट्रात खरीप हंगामात ज्या पिकाची लागवड होते त्या पिकाबद्दल महत्त्वाचे जे तणनाशक आहेत तर ते जाणून घेणार आहोत. त्याच्यासोबतच जर तुमची फळबागवर्गीय पिकं असेल, पपई असेल, केळी असेल, त्याच्यानंतर पेरू असेल किंवा इतर कोणतं द्राक्ष असू द्या किंवा त्यासोबत मोसंबी असू द्या, कोणतेही पिकं असू द्या, तर त्या पिकामध्ये सुद्धा तुम्ही कशा प्रकारे जुगाड करून जे तण आहे तर ते नियंत्रित करू शकता त्याची सुद्धा माहिती देणार. मित्रांनो, कापूस आहे, मका आहे, सोयाबीन आहे, भात आहे ज्याला आपण धान म्हणतो, किंवा शेतकरी मित्रांनो तूर आहे, ऊस आहे, यांसारख्या पिकामध्ये कोणत्या तणनाशकाचा योग्य टायमाला जर तुम्ही वापर केला तर त्याच्यावरती तण नियंत्रण तुम्ही करू शकता त्या पिकातील आणि एकंदरीत आपल्या त्या पिकाचं उत्पादन वाढू शकतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही एखाद्या तणनाशकाचा जास्त प्रमाण वापरलं, तुमच्या पिकाला नॉर्मल शॉक बसलाय तर त्या शॉकमधून कशा प्रकारे तुम्ही आपल्या पिकाला बाहेर काढू शकता तर ती सुद्धा माहिती आज या छोट्याशा कार्यक्रमामध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, चालू चालूमध्ये जर तुम्हाला आपला कार्यक्रम आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकरी मित्रांच्या जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तर व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या आजच्या या लाईव्ह कार्यक्रमाची जी लिंक आहे तर ती शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये तणनाशक वापरण्याचे किंवा तणनाशकाचे जे प्रकार आहेत तर ते मी इथं तुम्हाला आधी समजून सांगतो. मित्रांनो, तणनाशकाचे मुख्य आपल्याला चार प्रकार तिथं पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये प्री इमर्जन्स तणनाशकं असतात, काही पोस्ट इमर्जन्स तणनाशकं असतात, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो काही सिलेक्टिव्ह तणनाशकं असतात, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो काही नॉन सिलेक्टिव्ह तणनाशकं असतात. आता नेमका प्री इमर्जन्स तणनाशकं म्हणजे काय हा कन्सेप्ट मी तुम्हाला समजून सांगतो आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या पिकाचे तणनाशकं थोडक्यात जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, प्री इमर्जन्स तणनाशकं म्हणजे असे तणनाशकं एकतर आपण आपल्या पिकाची पेरणी करण्याच्या अगोदर, लागवड करण्याच्या अगोदर 6-7 दिवस अगोदर त्या तणनाशकाचा वापर करू शकतो, किंवा शेतकरी मित्रांनो आपण आपल्या पिकाची पेरणी करून झाल्यानंतर 48 ते 72 तासाच्या आतमध्ये ज्या तणनाशकाचा वापर करू शकतो आपल्या कोरड्या जमिनीवरती, मोकळ्या जमिनीवरती, तर त्याला प्री इमर्जन्स तणनाशकं म्हणतात. आता प्री इमर्जन्स तणनाशकं काय करतात मित्रांनो, हे तणनाशक आपण आपल्या जमिनीवरती फवारल्यानंतर एक जो साधा थर आहे त्या तणनाशकाचा थर तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतं. तो थर तयार झाल्यामुळं जे काही सुरुवातीला आपण पेरणी करून झाले झाले किंवा पेरणीच्या अगोदर नॉर्मल पाऊस वगैरे पडलेला असतो, तर त्या पावसामुळं जे काही अंकुरण आहे त्या गवताच्या बियाचं तर ते नॉर्मल अंकुरण व्हायला तिथं सुरुवात होते. परंतु हा जो काही लेअर तयार झाल्यामुळं ते जे अंकुरण आहे किंवा बिया आहे तर त्या तिथल्या तिथंच जळून गेलेलं पाहायला मिळतं, जमिनीच्या वरती येत नाही. बऱ्यापैकी प्री इमर्जन्स तणनाशकाच्या फायद्याचा जर विचार केला तर आपण जर लागवडीपूर्वी किंवा पेरणी अगोदर किंवा पेरणी करून झाले झाले किंवा पेरणी झाल्यावर 2-3 दिवसामध्ये जर या तणनाशकाचा वापर केला तर 60 ते 70 60 ते 70% तुमच्या पिकामध्ये जे तण किंवा गवत उगणार होतं तर ते जागेवरच नष्ट झालेलं पाहायला मिळेल. बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळात 15-20 दिवसापर्यंत तुमच्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं तण जे आहे तर ते दिसणार नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला प्री इमर्जन्स तणनाशकाबद्दल पडली असेल की बाबा याचा वापर केल्यामुळं आपण लागवड केलेल्या बियाण्याला काही तिथं काही नुकसान होतंय का, त्या पिकाला काही नुकसान होतं का? तर शेतकरी मित्रांनो, लागवड करून झाल्या झाल्या बऱ्यापैकी आपले जे पिकाचं जे बिया असतं तर त्याच्यातून अंकुरण व्हायला तिथं टाइम लागतो. त्याच्यामुळं त्या बियाण्याला, त्या पेरणी केलेल्या बियाला किंवा तुम्ही कापूस लागवड केला आहे, कापूस लागवड केल्या केल्या तुम्ही 48 तासाच्या आतमध्ये ही जे प्री इमर्जन्स तणनाशकं जर मारले तर त्या कापसाच्या बियाला कुठल्याही प्रकारे हानी होत नाही. परंतु जे जमिनीमध्ये अगोदरपासून एखाद्या गवताचं बिया आहे, तणाचं बिया आहे तर ते नष्ट करण्यासाठी प्री इमर्जन्स तणनाशक हे काम करतात. आता याचा वापर केला म्हणजे असं तो होणार नाही की बाबा आपल्या शेतामध्ये गवत उगणारच नाही. ज्या बियांचं, गवताच्या बियांचं अंकुरण झालंच नव्हतं त्या बिया कदाचित 15-20 दिवसानंतर उगू शकतात. त्याच्यानंतर पोस्ट इमर्जन्स तणनाशक. पोस्ट इमर्जन्स तणनाशक म्हणजे काय असतं मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही पिकाची लागवड केली, पेरणी केली, पेरणी करून झाल्यानंतर बऱ्यापैकी 20 ते 25 दिवसाच्या आसपास तुम्ही ज्या तणनाशकाचा वापर करता म्हणजे त्या टायमाला मित्रांनो जे गवत आहे किंवा जे तण आहे तर ते उगून आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, गवत किंवा तण उगल्यानंतर तुम्ही ज्या तणनाशकाचा वापर करता त्या तणनाशकाला पोस्ट इमर्जन्स तणनाशक असं म्हणतात. मित्रांनो, पोस्ट इमर्जन्स तणनाशक ज्यावेळेस तुम्ही फवारणी करता, ज्याच्यामध्ये समजा आता वेगवेगळे तणनाशक आहे, फ्युझीफ्लेक्स आहे, हिटविड मॅक्स आहे किंवा घासा आहे किंवा गोल आहे, टर्गा सुपर आहे, यांसारखे जे तणनाशक आहेत तर हे पोस्ट इमर्जन्स तणनाशकामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, पोस्ट इमर्जन्स तणनाशक फवारणी करताना आपलं जे पीक असणार आहे मित्रांनो, तर आपल्या पिकातील जे गवत आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्या पिकातील जे गवत असणार आहे मित्रांनो तर ते 2 ते 4 पानावर, 2 ते 4 पानावर असणं गरजेचं आहे. जर तुमच्या पिकातील गवत जास्त जर वाढलं तर अशा टायमाला म्हणजे 8-10 पानावर आलंय, 1 फुटाच्या आसपास गेलंय आणि अशा टायमाला जर तुम्ही पोस्ट इमर्जन्स तणनाशक जर फवारणी केले तर ते जे गवत आहे तर ते जळणार नाही. नॉर्मल त्याला शॉक बसेल, पिवळा पडेल, शेंडा जळेल, परंतु ते पुन्हा फुटून आलेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामुळं <coughs> तुमच्या पिकातील जर गवत जास्त वाढेल असेल तर अशा टायमाला शक्यतो तुम्हाला पोस्ट इमर्जन्स तणनाशकाचा फायदा होणार नाही. तुम्हाला लेबर मजुराच्या सहाय्याने जे काही गवत आहे तर ते कंट्रोल करणं भाग राहील. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पोस्ट इमर्जन्स तणनाशक फवारणी करताना बऱ्यापैकी आपलं जे पीक आहे कमीत कमी 17-18 दिवसाचं झालेलं असणं गरजेचं आहे. आता जर तुम्ही 8-10 दिवसात, 10-12 दिवसात जर पोस्ट इमर्जन्स तणनाशकाचा वापर केला तर कदाचित आपल्या मुख्य पिकाला सुद्धा हानी पोहोचू शकते. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढचा जो तणनाशकाचा प्रकार असतो तर तो आहे सिलेक्टिव्ह हर्बिसाइड.
सिलेक्टिव्ह हर्बिसाईड किंवा सिलेक्टिव्ह तणनाशकं म्हणजे काय? तुम्ही या तणनाशकाचा पर्टिक्युलर पिकामध्ये वापर करू शकता. आता समजा गोल प्लस टर्गा सुपर याचा तुम्ही कांद्यामध्ये वापर करता, परंतु हे सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे. या तणनाशकामुळं, या हर्बिसाईडमुळं तुमच्या कांद्याला काहीच होत नाही, बाकीचं जे गवत आहे तर ते जळून गेलेलं पाहायला मिळतं. म्हणजे गोल आणि टर्गा सुपर हे कांदा पिकासाठी सिलेक्टिव्ह आहे, कांद्याला काहीच नाही करणार, परंतु बाकीचे तण मारून टाकेल. दुसरं उदाहरण जर घेतलं आपण, टिंजर या नावाचं एक तणनाशक आहे BSF कंपनीचा. टिंजरचे जर तुम्ही ऊस किंवा मक्का या पिकामध्ये जर फवारणी केली तर ऊसाला आणि मक्याला काहीच होणार नाही, परंतु बाकीचं जे गवत आहे उगलेलं तर ते जळून जातं. याला म्हणतात सिलेक्टिव्ह तणनाशक. त्याच्यानंतर नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक. मित्रांनो, नॉन सिलेक्टिव्ह तणनाशकामध्ये राऊंडअप येतं, ज्याच्यामध्ये ग्लायफोसेट हा घटक आहे, किंवा ग्रामोक्झोन येतं पहा सिजेंटा कंपनी, ज्याच्यामध्ये पॅराकॉट डायक्लोराईड हा घटक आहे. हे नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक आहेत मित्रांनो. म्हणजे जर तुम्ही राऊंडअप किंवा ग्लायफोसेट किंवा हा घटक असलं कोणत्याही कंपनीचं तणनाशक आपल्या पिकावरती जर वापरलं, पिकामध्ये डायरेक्ट जर फवारणी केली तर आपल्या शेतामध्ये कोणतंच गवत आणि कोणतंच पीक राहणार नाही. म्हणजे एकसारखं सगळ्याला जाळून टाकण्याचं काम नॉन सिलेक्टिव्ह करतं. नॉन सिलेक्टिव्ह म्हणजे पर्टिक्युलर असं एखाद्या पिकाला जाळणार नाही, परंतु बाकीचं गवत जळण असं काही होत नाही. नॉन सिलेक्टिव्हमध्ये ग्लायफोसेट हा घटक आहे, पॅराकॉट डायक्लोराईड हा घटक आहे. हे जे हा घटक असलेले वेगवेगळ्या कंपनी तणनाशक आहेत तर हे नॉन सिलेक्टिव्हमध्ये येतात. मित्रांनो, तुमचा तणनाशकाबद्दलचा जो गोंधळ आहे तर तो कदाचित मनामधला कुठेतरी संपला असेल असं मला वाटतंय. तुम्हाला काही समजतंय का किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न उरलाय का? मला खाली कमेंट करून सांगा, आम्ही लवकरात लवकर तुमच्या त्या कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हे pre post selective non selective असे जे चार प्रकार आहेत तणनाशकाचे तर ते इथं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकातील तणनाशक पेरणी झाल्यावर लगेच जर आपण वापरायचं असेल, म्हणजे <coughs> तुम्ही सोयाबीन पेरणी केली, मूग उडीद पेरणी केली किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही इतर कापसाची पेरणी केली, पेरणी करून लागवड करून झाले झाले आपल्याला 48 ते 72 तासाच्या आतमध्ये हा जो घटक आहे मित्रांनो, तुम्ही इथं लक्ष देऊन पहा, हा जो घटक आहे पेंडामिथलिन 38.7% हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही जे तणनाशक आहे तर ते आपल्या शेतावरती एकतर पेरणी लागवड करण्याच्या 7-8 दिवस अगोदर किंवा पेरणी लागवड करून झाल्यावर 48 तासाच्या आतमध्ये 72 2 ते 3 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो पेंडामिथलिन 38.7% हा घटक आहे. हा घटक असलेलं एक BSF कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा या नावाचं तणनाशक आहे किंवा UPL कंपनीचं दोस्त सुपर या नावाचं सुद्धा हे तणनाशक आहे किंवा शेतकरी मित्रांनो टाटा कंपनीचं टाटा पनिडा या नावाचं सुद्धा हे तणनाशक आहे. परंतु टाटा पनिडामध्ये आपल्याला 30% पेंडामिथलिन पाहायला मिळतं, स्टोम्प एक्स्ट्रा आणि दोस्त सुपरमध्ये आपल्याला 38.7% पाहायला मिळतं. जर तुम्ही हे दोन तणनाशक वापरणार असाल तर 700 मिली प्रति एकरासाठी, 70 मिली प्रति पंपासाठी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. जर तुम्ही टाटा पनिडा वापरणार असाल तर 1 लिटर प्रति एकरासाठी, 100 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. <coughs> मित्रांनो, एक सांगायचं राहून गेलं, जे काही प्री इमर्जन्स तणनाशक असतात, जसं मी तुम्हाला दाखवलं इथं की फवारणी केल्यानंतर जमिनीवरती एक थर तयार करून ठेवतात ते आणि त्या थराच्या बाहेर जे गवताचे बी असतात तर त्यांचं अंकुरण होत नाही. आता हे प्री इमर्जन्स तणनाशक फवारणी करताना एक काळजी घ्यायची, आपल्याला फवारणीचा पंप घेऊन असं सरळ चालत जायचं नाही. का मित्रांनो, आपल्या पायामुळं जे काही मातीवरचा जो लेअर आहे तर तो तिथं डिस्टर्ब झालेला आपल्याला पाहायला मिळेल. ही जी तणनाशक फवारणी करताना आपल्याला फवारणी करत करत असं रिटर्न यायचं आहे, जेणेकरून आपल्या पायामुळं जो लेअर आहे किंवा जो थर असतो तर तो तिथं डिस्टर्ब होणार नाही आणि बऱ्यापैकी आपल्याला जे तण नियंत्रण होण्यासाठी उगण्याच्या अगोदरच फायदा तिथं झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये तुम्ही या तणनाशकाचा लागवडीपूर्वी किंवा लागवड करून झाल्या झाल्या 48 ते 72 तासाच्या आतमध्ये वापर हा करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकात हूड लावून फवारणी करता येते असे काही तणनाशक आहेत. आता समजा तुमची पपई आहे किंवा केळी आहे किंवा फळबागावर्गीय पीक आहे, दोन ओळीतलं अंतर बऱ्यापैकी 6 फुटे 7 फुटे आणि दोन ओळीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त गवत, जास्तीत जास्त तण उगलेलं पाहायला मिळतं. कदाचित तुमची मिरची असेल, मिरची मल्चिंग पेपरवरती, टोमॅटो मल्चिंग पेपरवरती जो मल्चिंग पेपरचा मधला भाग आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त गवत उगलेलं आहे. तर अशा टायमाला तुम्ही जे तणनाशक आहे ज्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट हर्बिसाइड आपण ज्याला म्हणतो, तणनाशकाच्या प्रकारामध्ये मला हे पण सांगायचं राहून गेलं, एक कॉन्टॅक्ट हर्बिसाइड असतं आणि त्याच्यासोबतच एक सिस्टमॅटिक हर्बिसाइड राहतं. कॉन्टॅक्ट म्हणजे काय? कॉन्टॅक्ट हर्बिसाइड असे असतात, कॉन्टॅक्ट तणनाशक असे असतात की झाडाच्या समजा एखाद्या पानावरती पडलेलं आहे तर या पानात जळण, पूर्ण जे झाड आहे तर ते जळणार नाही. परंतु जे सिस्टमॅटिक हर्बिसाइड असतात, झाडाच्या एका पानावर जरी पडलं तर ते पाना थ्रू त्या झाडाच्या सिस्टममध्ये जाऊन पूर्ण जे झाड आहे किंवा जे गवत आहे तर त्याला जाळून टाकण्याचं काम करतं. मित्रांनो, तुम्ही केळी, पपई किंवा फळबागावर्गीय पिकामध्ये, बागेमध्ये कोणत्याही दोन झाडामध्ये किंवा दोन ओळीमधलं जे अंतर राहतं तर त्या अंतरामध्ये पॅराकॉट डायक्लोराईड हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक वापरू शकता. परंतु इथं तुम्ही पाहू शकता, मी मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे, हे तणनाशक फवारणी करताना पिकाच्या कोणत्याही भागावरती आपल्याला उडू द्यायचे नाहीत, पिकाच्या पानावरती सुद्धा नाही, पिकाच्या खोडावरती सुद्धा नाही. आणि बऱ्यापैकी जर तुम्ही विचार केला तर इथं मी फोटो पण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ही तुमची एक ओळ आहे फळबागाची, ही एक दुसरी ओळ आहे. बऱ्यापैकी या ओळीपासून आपल्याला 1 ते 1.5 फुटाच्या आसपास अंतर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला 1 ते 1.5 फुटाच्या आसपास अंतर ठेवायचं आहे आणि हा जो काही मधला पोर्शन आहे तर याच पोर्शनवरती फवारणी करायची आणि फवारणी करताना हूड लावायचं, म्हणजे हवेमार्फत सुद्धा झाडावरती ते उडणार नाही आणि एकदम जमिनीला खेटून या तणनाशकाचा वापर करा, ज्याच्यामध्ये पॅराकॉट डायक्लोराईड हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचा वापरा. धानुका कंपनीचं ओझोन येतंय किंवा सिजेंटा कंपनीचं ग्रामोक्झोन या नावाचं तणनाशक येतंय. तर 100 मिली प्रति 15 लिटर फवारणीच्या पंपासाठी वापरू शकता किंवा 1 लिटर प्रति एकरासाठी तुम्ही वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5% हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक 700 मिली प्रति एकरासाठी तिथं वापरू शकता. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर करा.
70 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. हे थोडं महाग जात आहे, ते थोडं स्वस्त जात आहे, काम सारखेच करतात. फक्त ज्या पोर्शनवरती गवताचे उठतील तेवढंच जळून जाईल, त्यांच्या सिस्टमपर्यंत जाणार नाही, त्यांच्या मुळापर्यंत जाणार नाही आणि एकंदरीत आपलं जे मुख्य पीक आहे तर त्या मुख्य पिकाला कुठल्याही प्रकारे धोका होणार नाही. आता होतं काय, बऱ्यापैकी 80-90 दिवसाच्या आसपास जर तुमचा कापूस असेल आणि कापसामध्ये कधी कधी अचानक जर सारखा पाऊस राहिला तर आपल्याला जी आंतरमशागत आहे तर आंतरमशागत कापूस पिकामध्ये करता येत नाही. तर तुम्ही दोन सरीच्यामध्ये जर चांगलं अंतर असेल आणि फक्त जमिनीला खेटून तुम्ही हुड लावून पॅराकॉट डायक्लोराईड या तणनाशकाचा जर वापर केला तरी चालेल. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, कापूस पिकावरती उडू देऊ नका. अशा टायमाला मला भरपूर सारे शेतकरी विचारतात की सर मी ग्लायफोसेट राऊंडअप आणून आपल्या कापसात मारू का? पण राऊंडअप हे जे तणनाशक आहे तर हे सिस्टमॅटिक हर्बिसाईड आहे, म्हणजे पूर्णपणे गवताच्या पानावरती जरी पडलं तर पाना थ्रू पूर्ण मुळापर्यंत जातं आणि मुळापासून आपल्या कदाचित जे मुख्य पीक आहे तर त्या मुख्य पिकाच्या मुळाला सुद्धा डॅमेज होऊ शकतं. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही हे जे तणनाशक आहेत तर ते शक्यतो राऊंडअप सारखे कोणत्याही मुख्य पिकामध्ये मध्ये मारण्याचा प्रयत्न करू नका. फक्त जे कॉन्टॅक्ट तणनाशक आहेत तर त्यांचाच तिथं निवड करा, ज्याच्यामध्ये हे दोन घटक असलेले तणनाशक मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. हे तणनाशक वापरताना काळजी घेणं गरजेचं आहे, मुख्य पिकावरती उडू बिलकुल द्यायचं नाही. हा एक ऑप्शन तुम्हाला मी इथं देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो कापूस पिकातील तण नियंत्रण तणनाशक. मित्रांनो कापूस पिकासाठी प्री इमर्जन्सचा सुद्धा एक ऑप्शन दिला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही स्टॉम्प एक्स्ट्रा वापरू शकता 700 मिली प्रति एकरासाठी किंवा टाटा पनीर वापरू शकता 1 लिटर प्रति एकरासाठी. बऱ्यापैकी कापूस लागवड करून झाल्या झाल्या 2 ते 3 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला फवारणी करायची किंवा कापूस लागवडीपूर्वी तुम्ही 5-6 दिवस अगोदर जर फवारणी केली तरी सुद्धा याचा प्री इमर्जन्सचा फायदा हा होऊ शकतो. हे थोडं स्वस्त जाते. त्याच्यानंतर पोस्ट इमर्जन्स, कापूस पिकामध्ये पोस्ट इमर्जन्स तणनाशकं सुद्धा आहेत. पोस्ट इमर्जन्स म्हणजे ज्यावेळेस तुमचा कापूस पीक 25 ते 30 दिवसाचा होतो, 20 दिवसाच्या पुढे जातो, तर अशा टायमाला तुमच्या कापूस पिकामध्ये जर जे गवत आहे तर ते 2 ते 4 पानावर असेल तर अशा टायमाला तुम्ही एकतर हिटविड मॅक्स ज्याच्यामध्ये पायरिथायोबॅक सोडियम आणि क्विझॅलोफॉप इथाईल हा घटक आहे तर याचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो डोझो मॅक्स या तणनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो हा घटक असलेले भरपूर कंपन्यांचे प्रोडक्ट उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये एक बायर कंपनीचं घासा या नावाचं सुद्धा एक तणनाशक आहे, तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता. किंवा एक एजिल आदामा कंपनीचं एजिल आहे ज्याच्यामध्ये प्रोपॅक्युजॉफ इथाईल हा घटक आहे, परंतु हे फक्त लांब पानाचं जे तण आहे तर त्याला मारण्याचा प्रयत्न करेल, जे गोल किंवा रुंद पानाचं आहे तर त्याला मारणार नाही. म्हणजे फक्त एकच गवतवर्गीय जे तण आहे तर ते तिथं कंट्रोलमध्ये येऊ शकतं. मित्रांनो हे हिटविड मॅक्स किंवा डोझो मॅक्स हे थोडे कॉस्टली आहेत, जर तुम्हाला गरज पडली कापूस पिकामध्ये तणनाशकाची तरच वापरा. शक्यतो जर बैलाच्या सहाय्याने मशागत केली तर तिथं जास्त फायदा हा आपला होऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सोयाबीन, मूग, उडीद, तूर या पिकासाठी हे जी स्लाईड आहे मित्रांनो, तर ही स्लाईड पूर्ण प्री इमर्जन्स तणनाशक आहे. म्हणजे सोयाबीन किंवा तूर या पिकाची लागवड करून झाल्या झाल्या जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही प्रति एकरासाठी 500 ग्रॅम ऑथॉरिटी नेक्स्ट या नावाचं तणनाशक येते, तुम्ही त्या तणनाशकाचा वापर करा. किंवा पेंडामिथलिन हा घटक असलेलं कोणतंही तणनाशक, एवढं समजून सांगितलं, एक तर स्टॉम्प एक्स्ट्रा, दोस्त सुपर किंवा टाटा पनिडा याचा देखील तिथं वापर हा करू शकता. याचं प्रमाण टाटा पनिडाचं 1 लिटर प्रति एकरासाठी किंवा जे दोस्त सुपर आहे तर 700 मिली प्रति एकरासाठी तुम्ही त्याचा वापर हा पेरणी करून झाल्या झाल्या 48 तास किंवा 72 तासाच्या आतमध्ये जास्तीत जास्त करा, त्याच्यावर लेट नका करू. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो एक डव कंपनीचं स्ट्रॉंगम या नावाचं सुद्धा तणनाशक आहे. सोयाबीनमध्ये बढिया रिझल्ट आहे त्याचे. 12.5 ग्रॅम प्रति एकरासाठी तुम्ही स्ट्रॉंगमचा सुद्धा प्री इमर्जन्स म्हणून तिथं वापर हा करू शकता. 2 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर हा करायचा आहे. मित्रांनो हे जे तणनाशक आहेत तर सोयाबीन पेरणी करण्याचा तुमचा विचार आहे, तुम्ही 5-6 दिवस अगोदर तुमच्या मोकळ्या रानामध्ये जरी वापरलं तरी काही हरकत नाही. जे 5-6 दिवसाचा गॅप आहे पेरणीचा तर त्याच्यामध्ये सुद्धा बीजनाशकाचं काम करून हे जे गवत आहे तर त्याला नियंत्रित करण्याचं काम करू शकतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तूर आणि सोयाबीन एकत्रित आहे, पोस्ट इमर्जन्स तणनाशक म्हणजे बऱ्यापैकी सोयाबीन उगून आल्यानंतर, गवत उगून आल्यानंतर 18-20 दिवसाच्या आसपास तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. तूर एकत्रित असेल तरीसुद्धा तुरीला काही प्रॉब्लेम होत नाही, थोडा नॉर्मल शॉक बसतो, परंतु ती जी तूर आहे तर ती त्याच्यातून रिकव्हरी होऊ शकते. त्याच्यामध्ये तुम्ही आदामा कंपनीचा वीड ब्लॉक वापरू शकता, ज्याच्यामध्ये इमेजित हायपर हा घटक आहे. हा घटक असलेलं कोणत्या, मी इथं मुद्दामून घटक पण दिले, कंटेंट दिलेत, हे कंटेंट असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं स्टँडर्ड तणनाशक तिथं वापरू शकता. वीड ब्लॉक जर वापरायचा असेल बऱ्यापैकी 20-25 दिवसाच्या आसपास तर 400 मिली प्रति एकरासाठी वापरा. किंवा शाकेत या नावाचं सुद्धा तणनाशक आहे तर तुम्ही 800 मिली प्रति एकरासाठी शाकेत या तणनाशकात सुद्धा सोयाबीन तूर पिकामध्ये डायरेक्ट वापर हा करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जर तुमचं फक्त सोयाबीनच आहे, स्पेशल सोयाबीनसाठी आहे, यांचा वापर तूर, मूग, उडीद या पिकामध्ये करू नका, फक्त सोयाबीन याच पिकामध्ये करण्याचा प्रयत्न करा. ज्याच्यामध्ये UPL या कंपनीचं एक प्रोडक्ट आहे आयरिस या नावाचं, त्याच्यामध्ये हा घटक आहे सोडियम आयफ्लिफ्युरोफेन अँड कॉर्डिनोफॉप प्रॉपरजाईल हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक वापरा 400 मिली प्रति एकरासाठी. किंवा सिजेंटा कंपनीचं फ्युझेलिफ्लॉप फ्युझिफ्लेक्स या नावाचं एक प्रोडक्ट आहे, फ्युझेलिफॉप ब्युटाईल 13.4% हा घटक आहे, 400 मिली प्रति एकरासाठी तुम्ही फ्युझिफ्लेक्स या तणनाशकात सुद्धा वापर तिथं करू शकता. मित्रांनो या 2-3 ऑप्शनपैकी तुम्ही कोणताही ऑप्शन तूर, मूग, सोयाबीन या पिकामध्ये वापरा. शक्यतो मूग आणि उडीद या पिकासाठी जे प्री इमर्जन्स तणनाशक आहे त्याचीच निवड करा, पोस्ट इमर्जन्स तणनाशक शक्यतो मूग उडीद पिकामध्ये वापरू नका.
त्याच्यानंतर ऊस आणि मक्का या पिकासाठी सारखेच तणनाशकं चालते, असं सेपरेट काही तणनाशकं नाही. ऊस आणि मक्का पिकासाठी मी जे तणनाशकं सांगतोय तर त्याच तणनाशकाचा वापर करा, सेपरेट तणनाशकं नाही आहेत, एकत्रच म्हणजे एकच आहे तुम्ही ऊस आणि मक्का पिकासाठी, त्याच्यामुळे सेपरेट नाही सांगत. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एक टाटा मॅट्रिब्युझिन 70% हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही प्रोडक्ट वापरा. ज्याच्यामध्ये टाटा मॅट्री हे तणनाशक सांगितलंय 50 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यासोबतच तुम्ही 2,4-D घ्या 50 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एकत्रित कॉम्बिनेशन करून आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. बऱ्यापैकी ऊस आणि मका 25-30 दिवसाच्या आसपास जाते, तर अशा टायमाला तुम्ही या तणनाशकाचा वापर केला तरीसुद्धा 100% जे गवत आहे 5-6 पानावर असलं तरीसुद्धा कंट्रोलमध्ये आपल्याला आलेलं पाहायला मिळेल. हा एक ऑप्शन आहे. किंवा शेतकरी मित्रांनो दुसरा ऑप्शन म्हणजे नवीन आलेलं आहे सिजेंटा कंपनीचं कॅलरीज एक्स्ट्रा 1400 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही त्या तणनाशकाचा वापर करू शकता. किंवा टिंजर या नावाचं तणनाशक आहे 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा मागच्या वर्षी नवीन आलं आहे BASF कंपनीचं व्हेसनेट कंप्लीट या नावाच्या तणनाशकासुद्धा 1200 मिली प्रति एकरासाठी तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो हे जे प्रमाण आहे तर ते प्रति एकरासाठी दिलेलं आहे. 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये यांचं द्रावण करून आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी फवारणी करावी लागणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, एकतर मोकळ्या रानामध्ये असेल किंवा मक्का किंवा ऊस या पिकामध्ये जर लवाळा जास्तीत जास्त असेल, ज्या भागामध्ये लवाळा असेल तर त्याच भागामध्ये पर्टिक्युलर तुम्ही जे वरती तणनाशक मी तुम्हाला सांगितले मक्याचे किंवा ऊसाचे, तर त्या तणनाशकामध्ये मिक्स करून लवाळा नियंत्रण करण्यासाठी जे धानुका कंपनीचं सॅम्प्रा या नावाचं तणनाशक येत आहे तर तुम्ही याचा वापर करू शकता. 3.6 ग्रॅम छोटी पुडी येते पाऊच, 3.6 ग्रॅम एका पंपासाठी, थोडं महाग आहे त्याच्यामुळे जिथं जिथं लवाळा आहे तिथंच मारा, पूर्ण क्षेत्रावरती वापरू नका. मका आणि ऊस या पिकामध्ये डायरेक्ट वापरू शकता, बाकीच्या पिकामध्ये कोणत्याच वापरू शकत नाही. मग मोकळ्या रानामध्ये जे खाटं रान राहतं तर त्या रानामध्ये आपल्याला हॉलोसल्फ्युरॉन मिथाईल 75% हा घटक आहे. हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतं जे तणनाशक आहे तर ते तुम्ही तिथं वापरू शकता. 3.6 ग्रॅम फक्त. हे तणनाशक वापरल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, रिझल्ट यायला 1.5 ते 2 महिन्याच्या आसपासचा कालावधी जातो. 15 ते 20 दिवसापर्यंत तुमच्या लवाळ्याला काहीच होत नाही, नॉर्मल पिवळा पडेल. महिन्याभरानंतर जी काही लवाळीची गाठ असते तर ती सुद्धा जळून जाईल आणि पूर्ण लवाळा तिथं कंट्रोलमध्ये हा येऊ शकतो. मित्रांनो लवाळा नियंत्रण करण्यासाठी फक्त एकच तणनाशक आहे ज्याच्यामध्ये हा घटक आहे हॉलोसल्फ्युरॉन मिथाईल हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं चांगलं तणनाशक तुम्ही निवडू शकता. मित्रांनो फक्त याचं लेबल क्लेम ऊस आणि मका पिकात आहे, बाकी पिकात चालत नाही, फळबागावर्गीय पिकामध्ये चालत नाही. डॅमेज तुमच्या पिकाच्या मुळा ह्या होऊ शकतात.
त्याच्यानंतर भात, धान या पिकामध्ये दोन ऑप्शन आहेत तणनाशकाचे. बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये भाताची, त्याच्यासोबत नंदुरबार जिल्ह्यामध्ये गुजरातचा जो जो बॉर्डरचा पार्ट आहे तर तिथं भाताची शेती जास्तीत जास्त होताना आपल्याला पाहायला मिळते. तर भातामध्ये सुद्धा एक प्री इमर्जन्स म्हणजे लागवड, तुम्ही ज्यावेळेस भाताची पुनर्लागवड करता किंवा ट्रान्सप्लांटिंग करता तर ट्रान्सप्लांटिंग करून झाल्या झाल्या 2 ते 4 दिवसामध्ये तुम्ही एक UPL कंपनीचं साथी या नावाचं तणनाशक येत आहे, तर 80 ग्रॅम प्रति एकरासाठी याची फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो डायरेक्ट मातीमध्ये जर तुम्ही मिक्स करून जरी वापर केला भात या पिकामध्ये मातीत मिक्स करायचं आणि डायरेक्ट 1 एकर क्षेत्रावरती फेकून द्यायचं, तरीसुद्धा जे गवत आहे तर ते प्री इमर्जन्स तणनाशक असल्यामुळं उगण्यापूर्वीच कंट्रोल झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. किंवा शेतकरी मित्रांनो तण उगून आलेलं आहे बऱ्यापैकी, तुमची भाताची ट्रान्सप्लांटिंग करून झाल्यानंतर 14-15 दिवसाच्या आसपास अर्ली पोस्ट इमर्जन्स तणनाशक हे शेतकरी मित्रांनो नवीनच आहे. तर बायर कंपनीचं राईस स्टार या नावाचं तणनाशक आहे, ज्याच्यामध्ये हा घटक आहे, याच्यामध्ये हा घटक आहे. वाटलंच तर स्लाईडचा स्क्रीनशॉट काढून घ्या. हा सेम कंटेंट असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही जे तणनाशक आहे तर ते तिथं वापरू शकता. हे 80 ग्रॅम प्रति एकरासाठी प्री इमर्जन्स 2 ते 4 दिवसामध्ये ट्रान्सप्लांटिंग करून झाल्या झाल्या शेतामध्ये फेकून द्या किंवा फवारणी करा 1 एकरसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो राईस स्टार बऱ्यापैकी 14 ते 15 दिवसाच्या आसपास नॉर्मल ज्यावेळेस गवत उगून येतं तर अशा टायमाला तुम्ही राईस स्टार 350 मिली प्रति एकरासाठी भात किंवा ज्याला आपण धान म्हणतो तर या पिकामध्ये वापरू शकता. मित्रांनो आज आपण बऱ्यापैकी जे महत्त्वाचे खरीप हंगामातील पिके आहेत तर त्या पिकांचे तणनाशक जाणून घेण्याचा इथं प्रयत्न केला. मित्रांनो तुमच्या भागामध्ये आता कोणत्या पिकाची लागवड झाली या कार्यक्रमाव्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या भागात ज्या पिकाची लागवड होती त्याचं तणनाशक कदाचित माझ्याकडून सांगायचं राहून गेलं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता की सर या पिकाचं तणनाशक कोणतं आहे आणि कधी वापरायचं. निश्चितच मी तुम्हाला त्या पिकाचं तणनाशक जे आहे तर ते कमेंटमध्ये रिप्लाय देऊन सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो एकंदरीत तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला आहे, जर तुम्हाला मोबाईलमध्ये PDF स्वरूपात कोणत्याही पिकाचं शेड्यूल किंवा या कार्यक्रमाचं शेड्यूल म्हणजे माहिती स्वरूपात PDFमध्ये मोबाईलमध्ये हवं असेल तर तुम्ही 750 777 5355 या नंबरवरती व्हॉट्सअपला आम्हाला मेसेज करून कोणत्याही पिकाचं शेड्यूल लागवडीपासून काढणीपर्यंत त्याच्यासोबतच या तणनाशकाची माहिती मोबाईलमध्ये हवी असेल तर याच्यावरती त्या पिकाचं नाव टाका किंवा तणनाशक असं लिहून पाठवा, तुम्हाला पूर्ण शेड्यूल मोबाईलमध्ये भेटेल. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्हाला ज्यावेळी आता लागवड केली तुम्ही पिकाची, तुमच्या पिकामध्ये काही प्रॉब्लेम आले, काही अडीअडचणी आले तर त्या पिकाचे फोटो व्हिडिओ काढून आम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला लवकरात लवकर 12 तासाच्या आतमध्ये सोल्युशन देण्याचा आम्ही तिथं प्रयत्न करू. मित्रांनो जर तुम्हाला केळी, पपई, पेरू, मिरची, टोमॅटो कोणत्याही पिकाची लागवड करायची असेल, उच्च क्वालिटीचे चांगल्या दर्जाचे जर तुम्हाला रोपे हवी असेल, विशेष म्हणजे आपलं टिश्यू कल्चर लॅब आहे, आपण त्याच्यामध्ये केळी पिकाची जी काही G9 variety आहे, एलक्की व्हरायटी आहे, तर ह्या व्हरायटी देण्याचा शेतकऱ्यांना रोपं घरपोच पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो तुम्ही 8080677492 या नंबरवरती आम्हाला कॉल करून कोणत्याही पिकाच्या रोपाची बुकिंग ही घेऊ शकता. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही प्रश्न उरला असेल तर कमेंट करून सांगा. <coughs> हा कार्यक्रम कसा वाटलाय मला ते सुद्धा कमेंट करा. कार्यक्रम आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत राम राम.